नमस्कार मित्रांनो, Kokani Omya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी इले सड्यावरती आंबे काढू. तर आंब्याची मी तुमका प्रोसेस पूर्ण दाखवणार आहे, कशी काढतं वगैरे ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेसात. तर मित्रांनो, मी तुमका आजूबाजूचं वातावरण सड्याचं दाखवणार आहे. तर मित्रांनो, या साईडका आपले कोंबडे आहेत बघा, हे बघा बारके पिल्ला वगैरे आहेत. या साईडका बिटकी आहे, पण या वर्षी काय धरले नाही या. आणि इकडे आमचं बांगा वगैरे आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही या आंबा काढणार आहोत. तर मी तुमका या प्रोसेस वगैरे सगळा दाखवतो. या आंबा दिसत जरी छोटं बारकं असलं तर याची चव एक नंबर आहे. तर मित्रांनो, बघा कसं झाडावर चढवू लागतं आंब्याच्या. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने काढावं लागतं गळा. तर मित्रांनो, हे बघा ऑलरेडी आंबा काढलेलं आहोत आणि यासाठी का काढता पप्पा, तर मी तुमका दाखवतोय. तर मित्रांनो, एका गळ म्हणतात, तुमच्या भाषेत एका काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आंबा गळा असं राहतं अशा प्रकारे. तर हे लांबडं देठच ना तर मित्रांनो मोडूक लागतात. हे बघा अशा प्रकारे.
बिगर केमिकलचो माल.
तर मित्रांनो, फायनली एकदाचा आपला आंबा काढून झालेलो आहोत आणि आता पेटीमध्ये भरणार आहोत. तर ते प्रोसेसिंग तुमका संपूर्ण दाखवणार आहे. हे करडे हा आणि त्याच्या खाली कागद आहे. आता याच्यावरती आंबे लावचे आपल्या. पहिलं तर लावून झालेलो, तर आता दुसरं तर आम्ही लावता. बारका फळ असल्यामुळे याच्यात जास्त फळा बसतात.
सारखं. ह्यो पट्टो ह्यो तिकडेच लय गेले हे. कसं?
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.